ऐका ना, सगळ्यांच्याच आयुष्यात 24 तास असतात, पण काहीच लोक आयुष्यामध्ये यशस्वी का असतात? हो, असा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय? तर मला असं वाटतं त्याचं कारण असतं त्यांना जो काय वेळ मिळाला आहे ना, त्या वेळेमध्ये त्यांनी अगदी त्यांचे 100% देऊन जास्तीत जास्त कार्यक्षमता सिद्ध केलेली असते आणि म्हणूनच ते इतरांपेक्षा वेगळे असतात, यशस्वी असतात. आणि जर का जास्त कार्यक्षमतेने कार्य करायचे असेल तर आपल्यासमोर उद्दिष्ट हवं. उद्दिष्टच आपली कार्यक्षमता अधिक पटीने वाढवतात. मित्रांनो, आपल्या सगळ्यांकडेच प्रचंड अशी शक्ती असते, फक्त ती एकाग्र होत नसते, हो की नाही? आणि ही शक्ती एकाग्रित कशी करायची हा प्रश्न सगळ्यांनाच येतो. ज्यावेळी आपल्यासमोर काही उद्दिष्ट असतं, काही ध्येय असतं, त्यावेळेला आपोआप आपली शक्ती एकत्रित होते. मग ध्येय छोटं असो किंवा मोठं असो, आपली शक्ती एकत्रित करायला पुरेसं असतं. याचं एक अगदी सोपं उदाहरण जे आपल्याला सगळ्यांनाच लहानपणीच माहीत झालेलं आहे किंवा आपण ते वाचलेलं आहे. हे बघा, आपल्या घरामध्ये सूर्याचा प्रकाश आला. सूर्याचा प्रकाश घरात आला, घरात ऊन आलं आणि ते एका कागदावर पडलं. दिवसभर जरी त्या कागदावर ऊन पडत असलं तरी त्या कागदावर फारसा परिणाम होणार नाही, हो की नाही? कारण त्या सूर्यकिरणांची जी काही शक्ती असते ना, ती इतकी नसते ज्याने त्या कागदावर फार मोठा फरक पडेल. पण ह्याच कागदाच्या आणि सूर्यकिरणांच्या मध्ये आपण जर भिंग धरले तर आपल्याला माहीत आहे की काय होईल पुढे. तर काही मिनिटातच, काही क्षणातच त्या कागदाला आग लागेल, त्यातून धूर बाहेर येईल, त्यातून जाळ आणि उष्णता तयार होईल. तर बघा, हे असं आहे. तर असं काय झालं की त्या कागदाला आग लागली? सूर्याच्या शक्तीमध्ये काही फरक पडला का? नाही, सूर्याची शक्ती तितकीच होती. सूर्यकिरणांच्या असलेल्या शक्तींना फक्त त्या भिंगामुळे एकत्र केलं गेलं, एकाग्र केलं गेलं. आणि ती जी एकाग्र झालेली शक्ती असते ना, तीच खूप मोठी कार्य करून गेली आणि त्या कागदाने पेट घेतला. आपल्याला सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये हेच करायचं आहे. जी काही आपली उद्दिष्ट आहेत, जी काही आपली ध्येय आहेत, ती डोळ्यासमोर ठेवायची आहेत आणि आपली सगळी कार्यशक्ती पणाला लावून काम करायचं आहे.